डंका हरी नामाचा हा मूवी जो आहे येत्या एकोणवीस जुलैला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सुरुवातीला हा मूवी जो आहे पॅन इंडिया लेवलवरती म्हणजे वेगवेगळ्या भाषेत रिलीज होणार होता, परंतु आता ऐन टायमाला मेकर्सनी कशामुळे या मूवीला फक्त मराठीतच रिलीज करायचं ठरवलं काय माहिती. त्या मूवीचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि ट्रेलर जर रिव्ह्यू करायला गेलं तर full on commercial mass masala movie मी म्हणेल. एक चांगला धार्मिक टॉपिक एका मास मसाला ॲक्शनसोबत जोडण्याचा ट्राय त्यांनी केलेला आहे बघा, आणि चांगलं दिसत देखील आहे ट्रेलरमधून. अनिकेत विश्वासराव यांचे ॲक्टिंग जे आहे खूप भारी दिसत आहे. त्यानंतर प्रियदर्शन जाधव आहेत आणि सयाजी शिंदे जे आहेत एका विलनच्या भूमिकेत आपल्याला दिसत आहेत. ट्रेलर बघितल्यानंतर सिम्पल जी स्टोरी लाईन दिसत आहे की एका ठिकाणी जे विलन आहेत म्हणजे सयाजी शिंदे जे आहेत त्यांना फक्त मूर्ती मंदिर जे आहे हलवायचं आहे, विठ्ठलांचं मंदिर हलवायचं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी न्यायचं आहे. आणि ते फक्त एक आठ ठेवतात की त्या मंदिरामध्ये मेन म्हणजे की विठ्ठलांची मूर्ती नाही, तर त्यांना त्यांना फक्त एक आठ ठेवतात, जर तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये ती मूर्ती आणली नाही तर तुम्ही जे आहे या घ म्हणजे गावातून निघून जा, किंवा जर आणले तर मी स्वतः तुमच्या पुढं तुम म्हणजे की माफी मागतो तुमची, आणि मूर्ती जी आहे मेन म्हणजे की तुम्ही आणून दाखवा एका महिन्यामध्ये, एवढंच म्हणणं आहे. तर पुढं काय होतं व काय नाही हे पाहण्यासाठीच आपल्याला जे आहे थिएटरमध्ये जावं लागणार आहे. आणि शेवटचे एक दोन सीन्स देखील त्यांनी दाखवलेले आहेत की पुढं काय होईल काय नाही, त्यावरून देखील तुम्हाला समजून समजून जातं की मूवीमध्ये नेमकं काय होईल काय नाही. थोडंफार कमी दाखवायला पाहिजे होतं जेणेकरून एक सस्पेन्स राहिला असता. शेवटी बघूयात आता कशा प्रकारचा रिस्पॉन्स भेटतो, कारण की सध्या तरी कोणत्या मराठी चित्रपटाला रिस्पॉन्स कमीच भेटताना दिसत आहे अल्लाड पल्लाड जर सोडला तर. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात या मूवीसाठी नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.